Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत पहिला महापौर भाजपचा करणार, हाळवणकर, प्रकाश आवाडे यांचा निर्धार. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मिळालेले विक्रमी मताधिक्य म्हणजे सर्वांनी एकजुटीने केलेल्या प्रयत्नाचे यश आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप कमळ या चिन्हावर म्हणजे स्वबळावर लढवायच्या असून इचलकरंजी महापालिकेत पहिला महापौर हा भाजपचा असेल असा ठाम विश्वास भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर व माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केला. भाजप कार्यालयात बैठकीत ते बोलत होते. इचलकरंजीचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्यासह शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, प्रकाश दत्तवाडे यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. हाळवणकर म्हणाले, मी आणि प्रकाश आवाडे दोघे मिळून इचलकरंजीच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात भाजपची ताकद वाढवू. इचलकरंजी महापालिकेत सर्वाधिक नगरसेवक हे भाजपचे असतील असा पहिला महापौर भाजपचा असेल. तर माजी आमदार प्रकाश आवाडे म्हणाले, इचलकरंजी मतदारसंघात पूर्वी समाविष्ट 13 गावातून मिळालेल्या मताधिक्यामुळे लोकसभेत धैर्यशील माने आणि आता अशोकराव माने यांना मताधिक्य मिळाले. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी मिश्रीलाल जाजू, महावीर गाट, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागते, तानाजी पवार, उदय बुगड, अनिल दाळ्या आदी उपस्थित होते. तर शेवटी उमाकांत दाभोळे यांनी आभार मानले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.